महाराष्ट्रात सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं, तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि विचारा तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का, तो मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो, तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडं महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असेल ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नाते संबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही ना अर्जच करीनात. मला दिवाळी पोस्ट सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवाली या सांगा, इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नामचे नातेसंबंध आहेत, पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही. मी जाणन तेव्हा अधिकारी जाण. प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी हेच तर महत्वाचं आहे, काय उपयोग आहे मग? प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी ज्या माणसाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या आडनावासारखं त्याच्या कोण प्रतिज्ञापत्र लिहून घ्या की हा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र ज्याच्याकडे त्याने लिहून द्यायचं, हा माझा भावकीतला आहे, हा माझ्या कुळातला आहे, हा माझ्या नातेसंबंधातील आहे, याला शिक्षणासाठी, नोकरीसाठी, शासकीय योजनेसाठी माझ्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, कारण तो तुमच्या भावकीतला झाला, कुळातला झाला, नात्यातला झाला. चांगलं आणखीन दुसरा कोणाकोण विचारून सुद्धा प्रतिज्ञापत्र चांगलं करून घ्यायचं आणि अर्ज सादर करायचे. स्थानिक चौकशी अहवाल प्रत्येक सेतू केंद्रावर. गरीब लोक समजून घ्या, गरीबाला काय करावं कळाना. स्थानिक चौकशी अहवाल म्हणून एक अर्ज आहे सेतू केंद्रावर, तो काढून आणायचा. त्याच्यावर जे कागदपत्र आहेत ते सगळे कागदपत्र जमा करायचे. ते कागद घेऊन तहसीलदारकडे जायचे आणि तहसीलदारला सांगायचं, महा कुणबी जात प्रमाणपत्र निघण्याचा अर्ज भरून घे. तो म्हणून कागदपत्र आधी अर्ज देतो आणि कागदपत्र घेऊन ये. त्या म्हणायचं अर्ज देतो नाही, कागदपत्र घेऊन आलोय, अर्ज भरून घे आणि प्रमाणपत्र दी. कळालं आता मोकळं मोकळं? आता ह्यो मुद्दा.